रामकृष्ण हरी. सर्वांना रामकृष्ण हरी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मी सौ कमल गजानन शिरसाट, राहणार चिखली, प्रॉपर अकोल्याची आहे, पण जॉबमुळे चिखलीला राहायला आले. आणि आवड अशी निर्माण झाली, मे माझा जन्मच वारकरी घराण्यातला, वारकरी, माझे बाबा वारकरी, माझी आई, सर्वच फॅमिली वारकरी आणि सासरही मला वारकरी आणि माळकरीच मिळालं. त्यामुळं मी खूप भाग्यवान आहे की मला माळकरी घराणं मिळालं.
हरी राजा राम राजा राम हा हा हरी राजा राम हा हा.
जेव्हा माझ्या जीवनात पूर्ण अंधकार होता, अंधकार होता माझ्या जीवनात, तेव्हा एक प्रकाशाचा किरण मला दिसला आणि पांडुरंगाने मला असा एक अनुभव दाखवला की मला पांडुरंगाचं अस्तित्व मान्य करावंच लागलं. रक्तात तर होतंच, पण पांडुरंगाने असा प्रसाद दिला की मला त्याच्यासाठी आज कार्य करण्याची खूप इच्छा आहे आणि माझं पूर्ण जीवन मी पूर्ण पांडुरंगाच्या सेवेसाठी घालणार आहे. त्यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान मानते की मला हरिभक्त पारायण दीपकजी जेवणे महाराज यांचं आज मला मार्गदर्शन मिळत आहे. त्यामुळं मी खूप भाग्यवान आहे आणि आता तुमच्या सर्वांची सोबतही मिळणार आहे. या अशा माझ्या वाटचालीत देवाचा एक कार्य करायचं हे मनापासून ठरवलं की हे पूर्ण जीवन आता फक्त देवासाठी व्हायचं. का तर एवढा अंधकार होता जीवनात की म्हणजे जगण्याची इच्छाच नव्हती. पूर्ण अंधकार म्हणजे अं अंधारच होता. पण त्या आशेच्या किरणा किरणाने मला जगण्याची एक संधी मिळाली आणि मी आज तुमच्यासमोर उभी आहे. म्हणजे दुःखात एवढी होती की डिप्रेशनमध्ये गेलेली होती. डिप्रेशनमध्ये जाऊन मला बोलायचं काय आणि काय खायचं हे पण समजत नव्हतं. तेव्हा मी आज या पांडुरंगाने दिलेल्या प्रसादावर मी आज जिवंत आहे आणि जगत आहे, हसत आहे. हा हसण्याचं सगळं श्रेय फक्त पांडुरंगाला, माझ्या परमेश्वर पांडुरंगाला, भगवंताला. त्यांनी मला जे काही दिलं ना ते अनमोलच आहे. आपल्याला जे दिलेलं आहे ते तर अनमोल आपण मानतोच ना, अनमोल आहेच ना. कारण ज्यांना हात नाही आहे, ज्यांना पाय नाही आहे.
त्यांना विचारा हाताची किंमत काय आहे, ज्यां ज्यांना पाय नाही त्यांना विचारा पायाची किंमत काय. आपल्याला तर सर्वच दिले देवानं, मग आपण का नाही करायचं देवासाठी देवाची सेवा? सर्वच दिलंय ना आपल्याला, मग का नाही करायचं? आपलं पूर्ण जीवन देवासाठी अर्पण करायचं, कारण हा देहच आपल्याला भजनासाठी दिला दिलेला आहे. देवे दिला देह भजन गोमटा, तो तो या झाला फाटा बाधिकेचा. मग आपण हा देह भजनासाठी झिजवला तर काय हरकत आहे? आपण हा देह सर्व भजनासाठी आणि देवासाठी झिजवायचा आहे. या उद्देशानं मी आज मनातून पूर्ण मनातून तयारी केलेली होती की मला कीर्तन शिकायचं. माझ्या बाबाची इच्छा होती की त्यांनी पण कीर्तन करावं, पण त्यांचं वय झालं, त्यांची शक्ती गळाली आणि ते आता हयात पण नाही आहेत. तर त्यांचं कार्य म्हणून मला पुढे चालवायचं. मला पण म्हणत होते, बाई तुझं वय झालं, तुला नाही जमणार आता. पण बाबा मी जिद्दी आहे, मला पण करायचं, मी करू शकते. मलाही माझ्या स्वतःत आत्मविश्वास वाढला आणि पहिले तर होताच, पण अजूनही वाढला, कारण परमेश्वरानं मला आशेचं किरण दाखवलेलाच होता. त्यामुळं मी आज भगवंताचं कार्य करायला तयार झाले आणि तो आशेचा किरण मला समोर अजून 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 प्रकाश दाखवत आहे. मग मी जेव्हा यूट्यूबला सर्च करत होती, मी आळंदीला बरेच ठिकाणी फोन केला, यूट्यूबला फोन नंबर असतातच. सुनीताताई आंधळे यांच्या कार्य कार्यशाळेला मी फोन केला. अजून सुद्रुक म्हणून आहेत बघा इथे आळंदीला, त्यांना पण फोन केला होता की मला हे शिकायचं आहे. पण त्यांनी त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला इथे यावं लागेल आणि राहावं लागेल, पण घरात घरच्या प्रॉब्लेममुळं, संसारामुळं मला इथे राहणं शक्य नाही. मग काय करायचं काय करायचं काय करायचं, मग यूट्यूबला मी कीर्तन कसं करायचं म्हणून असं सर्च केलं आणि मला महाराजांचा नंबर मिळाला आणि महाराजांना मी कॉल केला. संचालिका ताईंनी उचलला, आपल्या सुवर्णताईंनी उचलला, त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि मी न विलंब, एका क्षणाचाही विलंब न लावता लगेच ॲडमिशन घेतली. आज करू उद्या करू असं म्हटलंच नाही, लगेच जेव्हा नंबर सापडला, नंबर फोन लावला आणि लगेच संध्याकाळपर्यंत पैसेही भरले आणि त्याच दिवशी क्लास होता, त्या दिवशी मी क्लासही जॉईन केला. एवढी माझी तयारी होती की मला करायचं म्हणजे करायचं. या उद्देशानं मी आज यात उतरली आणि जे वाटचाल समोर पांडुरंग जसा रस्ता दाखवेल तसं मी आता पुढे अभ्यास करणार, त्यानुसार चालणार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय चालतंय का? माझं नाव सुनीता विजय खैरनार. माझा व्यवसाय आहे डॉक्टर. मी जळगाव जिल्हा चाळीसगाव या गावात या गावाच्या गावाच्या आहे. मला लहानपणापासून कीर्तन म्हणजे कुठे जरी कीर्तन असलं तर कधी जसे जनाबाई मीराबाईंना कसं वाटायचं की आता समजा की ज्ञानेश्वर मा कीर्तनाचा जरी आवाज आला किंवा त्याचा आवाज आला तर त्यांना कसं वाटायचं की पटकन केव्हा जावा आणि केव्हा नाही, किंवा अंगाला आता जर समजा का कुठे जर कीर्तन असलं ना तर मला असं वाटतं की केव्हा जायचं, म्हणजे इतक्या अंगाला शहारे येतात की केव्हा आपण त्या कीर्तनाला जावं गड्या आणि कधी आपण भगवंताचं नाव आपल्या कानावर पडावं. माझे वडील वारकरी संप्रदायामध्ये होते, त्याच्यामुळे मला ही गोडी निर्माण झाली. म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्या त्याच्यामुळे आणि हे कीर्तन प्रबोधिनीमध्ये माझी एक बीडची मैत्रीण होती, त्यामुळे मला माहीत पडलं की हे ऑनलाईन क्लास आहे, त्या त्यामुळे मी पण त्यात जा जॉईन झाली. महाराज इतकं छान सांगतात की इतके छान शिकवतात की काही गोष्टी कोणाला माहिती नसतात, मोठे मोठे कीर्तनकार झाले तरी माहीत नाही, असे व्यवस्थित सांगतात. आपल्याला प्रत आपल्याला असं वाटतं की हे संत एकाच काळातले गड्या, की एकनाथ महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, संत शिरो शिरोमणी नामदेव, हे आपल्याला असं वाटतं की एकाच वेळेस निर्माण झालेले आहे. पण त्यांनी आम्हाला समजून सांगितलं की तुम्हाला वाटत असेल की हे एकाच वेळेस निर्माण एकाच वेळेचे संत आहे, नाही, प्रत्येक वेळेच्या वेगवेगळ्या युगात पाच पाच सात सातशे वर्षाचा त्यांचा फरक आहे असं समजून सांगितलं. त्यामुळे त्यामुळे आम आम्हाला कीर्तनाची आवड पण झाली, कीर्तन करण्याची पण आवड झाली आणि अभ्यासही.
आपल्याला जर कीर्तनकार व्हायचं असेल, वारकरी पद्धतीचे अथवा नारदीय पद्धतीचे कीर्तन प्रशिक्षण घ्यायचे असेल तर आमच्या W W W dot learn kirtan dot co dot in या संकेतस्थळाला भेट द्या आणि ऑनलाईन प्रशिक्षण अभ्यासक्रमाला प्रवेश घ्या. धन्यवाद. हरिओम. मित्र हो, आपण सर्व जाणताच की ऑनलाईन पद्धतीने वारकरी आणि नारदीय कीर्तनाचे प्रशिक्षण देणारी Harikirtan Prabodhini ही भारतातील सर्वप्रथम संस्था आहे. दोन हजार बारा साली आम्ही जेव्हा ही ऑनलाईन पद्धती संकल्पना मांडली तेव्हा कीर्तन शिकवणार कसे आणि विद्यार्थी शिकणार कसे असे म्हणून ही गोष्ट अनेकांनी चक्क हसण्यावारी नेली होती. पण हरिकीर्तन प्रबोधिनीने अशा टीकेला उत्तर न देता आपले कार्य शांतपणे सुरू ठेवले. निष्ठेने केलेल्या कार्याला अवश्य फळ येते. आंध्र प्रदेशातून शिक्षण घेणाऱ्या श्रीकृष्ण देशमुख या विद्यार्थ्याने चक्क महाराष्ट्राबाहेर ते कीर्तन अतिशय उत्तमपणे सादर करून दाखवले आणि तेव्हा अनेकांनी आश्चर्याने तोंडात बोटे घातली. ऑनलाईन पद्धतीची चेष्टा होत असताना त्याला प्रत्यक्ष काळानेच दोन हजार एकोणीस साली भयंकर महामारीच्या रूपाने उत्तर दिले आणि सरकारी, खाजगी, निमसरकारी सर्वच संस्थांनी ऑनलाईन पद्धतीचा स्वीकार केला. सर्व प्रकारच्या बैठका, सभा, प्रकाशने, उद्घाटने, चर्चासत्रे सर्वच कार्यक्रम ऑनलाईन पद्धतीने होऊ लागले. शाळा, महाविद्यालये आणि विविध प्रकारचे कोर्सेस ऑनलाईन पद्धतीने सुरू झाले. मग मात्र ऑनलाईन अभ्यासक्रमावर संपूर्ण जगानेच विश्वास ठेवला. यापूर्वी कासव गतीने होणारी हरिकीर्तन प्रबोधिनीची प्रगती कोविड काळात मात्र सशालाही लाजवील अशा वेगाने झाली. प्रबोधिनीने कोविड पूर्व काळातही विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष शिबिरे घेतली होती, मात्र कोविडमुळे अशी शिबिरे घेता येत नव्हती. कोविडची बंधने सैल झाल्यावर, लॉकडाऊन उठविला गेल्यावर आळंदी येथे नोव्हेंबर दोन हजार एकवीस साली प्रबोधिनीने विद्यार्थ्यांचे निवासी शिबिर घेतले. त्यातही एसटीचा संप असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना शिबिरापासून वंचित राहावे लागले. नंतरच्या काळात पुन्हा शिबिराचे आयोजन व्हावे या मागणीला जोर चढला व असे दोन दिवसीय शिबिर आळंदी येथे होणार आहे. या शिबिराची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. कीर्तन प्रक्रियेचे अत्यंत खुलासेवार पद्धतीने या शिबिरामध्ये मार्गदर्शन करण्यात येणार आहे. ज्यांनी अनेक वर्षे वारकरी संप्रदायाचे फार जवळून निरीक्षण केलेले आहे, वारीमध्ये सहभाग घेतला आहे, अनुभव घेतला आहे, कीर्तन सप्ताहाच्या व कीर्तन प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन नियोजन करण्यात सहभाग घेतला आहे, ज्यांच्या घराण्यातच भगवत भक्तीची परंपरा आहे, असे मार्गदर्शक आपल्याला लाभलेले आहेत. साहित्यिक संस्थेचे अध्यक्ष, लेखक, कवी, साहित्यिक माननीय श्री मिलिंद सुधाकर जोशी, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष आणि वारी परंपरेवरील पुस्तकाचे लेखक निष्ठावंत वारकरी माननीय श्री अरुण माधव रोडे, सोनाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री राहुल श्रीकांत मोकाशी.
राम राज्य राम प्रजा लोकपाळ. लोकपाल नाही, हे अन्नांचं बिल नाही. हे संत शिरोमणी, संत श्रेष्ठ तुकोबाराय ज्यांचा चार चरणाचा अभंग या ठिकाणी सेवेसाठी निवडलेला आहे, असे तुकोबाराय जे जगद्गुरू आहेत, त्यांनी जे लिहून ठेवलं ते हे लोकपाल.